आपका फिर से स्वागत है. मैंने एक फोटो आपको सारे फोटो पठाया है, ओ देखो अच्छा है क्या नहीं. आपको कुठला फोटो पसंद आता है वही शेयर और लाइक करो.
आम्ही EDTIORआहेत शेठ, लोक आमची क्वालिटी बघून आमच्या प्रेमात पडतात.
कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला, रंग लागला तुझा रंग लागला, कसा कुठे मला तुझा छंद.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलसारखी स्क्रीनवरती टायटल थंबनेल डिस्क्रिप्शन जर बघून आला असेल. ओके, एकदम खतरनाक आजचा व्हिडिओ बनवला आहे. ओके, तर तुम्ही आहे ते आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि आपल्या टेलिग्रामला जॉईन करा. हा ॲप्लिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या, Alight Motion without watermark. Okay, download करून घ्या आणि ओपन करून घ्या. आणि मी दोन लिंक दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये, बिटमार्क आणि सेक इफेक्ट, ती इम्पोर्टिंग करून घ्या. इम्पोर्टिंग केल्यानंतर बघू शकता, आल्यानंतर बघू शकता बिटमार्क तुम्हाला अशा परमी सर्व ग्रुप वर ॲड करून दिले. तुम्ही काय तिथं छेडछाड करायचं नाही. ओके, जे ते एक नंबरला येते यायचं, ग्रुपशी यायचं आहे, पल्सवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुमचे फोटो असतील किंवा माझे फोटो ॲड करायचे, काय अडचण नाही. ओके, मी माझा हा फोटो ॲड करतो, 3 डॉट मी कंपोजिशनवरती क्लिक करतो. ओके, आणि याला खाली अशा प्रकारे घ्यायचं आहे, असं खाली घ्यायचं आहे, स्क्रोल डाऊन करतो. ओके, तर अशा प्रकारे दिसून जाईल. आता हा फोटो आहे ते आपण या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. मित्रांनो एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का इफेक्ट आहे ते खूप वेगळे आहेत. ओके, तर मी आहे ते अशा प्रकारे बघू शकता पटापट इमेजेस ते ॲड करून घेतो. बघू शकता प्रत्येक बीटमध्ये येते स्वतःचे तुमचे ॲड करा, तुमच्या मित्राचे करा, काय अडचण नाही. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे थोडा आवाज क्लिअर येत नसेल तुम्हाला. ओके, तर मी आहे ते बघू शकता मी माझा प्रोजेक्ट हे करून दाखवतो. मी ऑलरेडी लावलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी ऑलरेडी लावून दिलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे माझे स्वतःचे फोटो ॲड करून घेतलेले आहेत. ओके, आता बघू शकता इथं मी अशा प्रकारे लावून दिलेलं आहे, एकदम खतरनाक. आणि खतरनाक कमेंट करून टाका, कमेंट करायला लाजू नका. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, तुम्हाला आता तुम्ही ठरवायचे आहे शपथ मोडायची का नाही. ओके, तर सपोर्ट द्या, आपल्या दुसऱ्या चॅनलला सपोर्ट देत होता तसा सपोर्ट द्या. आता ती दुसऱ्या चॅनलला ते बंद करून ठेवलं आहे आपण. ओके, रेग्युलर आता याच्यावरती आपण काम करणार आहोत. ओके, आणि आपल्या मराठी माणसाला जितकं तुमच्या वेळेला सपोर्ट येईल तेवढं सपोर्ट करून टाका. ओके, तर बघू शकता मित्रांनो आता एंडला येते, इथे यायचं आहे बरोबर 5.19 पैसे यायचं आहे. इथं प्लसवरती जायचं आहे आणि एक सेप घेऊन घ्यायचा आहे आणि इथं 3 डॉट दिसेल, कॉम्पोजिशनवरती क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर इथं ग्रेडियंटचे ऑप्शन दिसेल आणि ते कलर दिसेल, म्हणजे तो शॉर्ट टाईप आपले PNG इथे लावायचे आहे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे शॅडो PNG करून घेतो आणि इथं थोडं खाली ॲडजस्ट करून घेऊया इथं. ओके, आणि इथं व्हाईट आहे, तर व्हाईटवरती क्लिक करा, टेम्पलेट दिसेल कलरचं आणि कलर इथं जास्त रिमूव्ह करून टाका. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे ब्लॅक अँड व्हाईट एक आपली दिसेल, तर थोडं असं पर झालेलं आहे. ओके, तर बघू शकता थोडं आपण याला इकडं करूया. ओके, तर लय पण हे करायला नाही. ओके, तर आता हे आपली इथं PNG आहे, बघू शकता PNG इथं यायचं आहे बरोबर. आता आपण ॲड केलं तिथे यायचं आहे. ओके, तर बघू शकता आता आपण PNG आहे करायचं आहे, प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मी PNG तयार केलेलं आहे, बघू शकता एडिटर कलाकार. ओके, तर PNG कसे वाटले कमेंट करा. ओके, तर आपण हे PNG आता इथं सेट करून ठेवणार आहोत. ओके, छोटं करूया, इथं अशा प्रकारे सेट करून देऊया. तुम्हाला कुठं तुम्हाला ठेवायचं तितकं ठेवा. तर बघू शकता मी इथं ठेवलेलं आहे. आता बघू शकता आता याला बॉर्डर PNG कशी तयार करायची मित्रांनो मी तुम्हाला शिकवणार आहे. ओके, प्लसवरती जावा आणि एक सेप घ्या आणि इथं 3 डॉट दिसेल, काम्पोस्ट एरिया, ह्याच्या खालचा एरियावरती क्लिक करा, ग्रेडियंटवरती जावा, नन करा. नन केल्यानंतर ह्याच्यावरती इथं बॉर्डर स्ट्रोक दिसेल, स्ट्रोक ऑफ करा, ऑन करायचं आहे आणि इथं व्हाईट करून घ्यायचं आहे आणि थोडं वाढवून घ्या, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जितकं ठेवायचं आहे तितकं तुम्ही ठेवू शकता. बघू शकता मी अशा प्रकारे एक साधारणतः मी 20 17 20 बरोबर 17 ठिकाणी ठेवलं आहे. थोडं बॉर्डर पाडा ब्लॅकचा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे हे लास्टपर्यंत ओढून घ्या मित्रांनो. ओके, बघू शकता तर झालेलं आहे. आता तुम्हाला याच्यावरती तुमचा इन्स्टा यूट्यूब काय लोगो लावायचा असेल ते लावू शकता. तर तुम्ही बनवलं असेल तर या मला ज्या ज्या व्हिडिओला कमेंट करा. ओके, आणि या चॅनलवरती व्हिडिओ आपला पाहायला असेल तर लोगो एडिटिंगचा तर मला कमेंट करा. आणि तर तुम्हाला अर्जंटच लोगो पाहिजे तर आपल्या चॅनलवर दुसऱ्या चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही लोगो एडिटिंग शिकू शकता. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं लावलेलं आहे. ओके, तर आता बघू शकता इथं लावतो मी. ओके, आता काय करायचं आहे, आपण बॅग घ्यायचं आहे, सेक इफेक्ट अप्लाय करायचं आहे. सेक इफेक्ट आपला प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. थोडा घसा बसला, आवाज क्लिअर येणार. ओके, आता इफेक्ट बघा मित्रांनो, इफेक्ट मी 4 दिलेले आहेत, त्यातला बघू शकता पहिल्या सोडायचा, दुसरा सोडायचा, तिसरा कॉपी करायचा. तिसरा कॉपी केल्यानंतर ते इथं 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. परत न बॅक आहे, आपला प्रोजेक्ट तुम्ही आता एडिट करणार ती या ही जस्ट हे सोडा 1 नंबरचा. ओके, आणि आता ही दोन छोटे छोटे दोन आहेत, त्याला इफेक्ट पेस्ट करा. ओके, तर बघू शकता इथं छोटे छोटे दोन दिले आहेत, त्याला पेस्ट मारताना लास्टपर्यंत मारायचं नाही मित्रांनो. ओके, तर सॉरी, तर हा इफेक्ट कुठंवर अप्लाय करा तुम्हाला सांगून देतो. बघू शकता छोटे छोटे तर बघू शकता इथंवरच आहेत, इथंवरच आहेत, बघू शकता इथंवर छोटे छोटे आहेत. ओके, इथंवरच पेस्ट मारून टाका. ओके, आणि ही मोठा आहे ते सोडून द्या, नंतर त्याला वेगळा इफेक्ट आहे. आणि इथं लास्टला एक दोन इफेक्ट आहेत बघू शकता, म्हणजे एकाला एकच पेस्ट करायचं आहे बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर इथे एक इथे वेगळा आहे.
तर इथं हा इफेक्ट पेस्ट करा. ओके, परत न बॅक या. बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर हातून हा पेस्ट केलेला आता. ओके, तर आता आपण तर सर्वात लास्टचा मित्रांनो इफेक्ट कॉपी तीन कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जावा. जस्ट व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे ओपन करून घ्या प्रोजेक्ट. आता बघू शकता इथं मोठे मोठे जेवढे इमेज आहेत तेवढे इमेजेसनी पेस्ट करा. ओके, तर बघू शकता इकडे मोठे मित्रांनो 4 इमेज आहेत, त्याला पेस्ट करू नका हा इफेक्ट. ओके, तर तुम्हाला धावतो, बघू शकता एक वेळेस धावतो. ओके, तर इथं पेस्ट मारा. ओके, इथं पेस्ट मारल्यानंतर हा इफेक्ट इथून बंद करा. 1 2 3 4, हा 4ला वेगळा इफेक्ट आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे. आता लास्टला इफेक्ट हा पेस्ट करा. ओके, तर केल्यानंतर बघू शकता परत बॅक या. बॅक आल्यानंतर बघू शकता आता सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर त्यातला बघू शकता हे 2 झालेलं आहे. आता आपण 1 नंबरचा इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जस्ट व्हिडिओमध्ये येऊन जावा. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इंटरफेस समजायला थोडं मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, काय अडचण नाही. ओके, तर बघू शकता हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा सांगून देतो तुम्हाला. तर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे फक्त 22 सेकंदापाशी. बघू शकता इथे एकच लास्ट इमेज आहे, ते एकच फोटोला पेस्ट करा. ओके, परत ना बॅक या. बॅक आल्यानंतर आपला सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओके, ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे 2 नंबरचा इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्या. ओके, तर व्हिडिओ स्किप करू नका आणि पटकन कमेंट टाका नवीन क्रिएटर असाल तर. ओके, सगळ्यांनीच कमेंट टाका, असं काय म्हणत नाही मी. तुम्हाला काय तुमच्या मनाला व्हिडिओचं तुम्हाला माध्यमातून काय शिकायला मिळालं हे कमेंट करा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आता ही 4 आपण 3 सोडलेले आहेत. ओके, त्याला पेस्ट मारून टाका. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे पेस्ट मारत आलेलं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. ओके, तर आता लास्टला आपण काही इफेक्ट पेस्ट केले आहेत. ओके, तर लास्टला बघू शकता हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा तुम्हाला. इथं इफेक्ट धावतो, बघू शकता हा इफेक्ट नाही तर हा इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. तर काय करा, हा इफेक्ट कॉपी करा. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथं तुम्ही आता इमेजेस सोडलेला आहे, इथं पेस्ट करा. ओके, इथं पेस्ट केल्यानंतर एकदम खतरनाकपणे अशा प्रकारे होऊन जाईल. ओके, आता आणि एक इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तो इफेक्ट आहे तो इथला हा इफेक्ट मोठा इमेज असला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून टाका. ओके, कॉपी इफेक्ट केल्यानंतर तिथे पेस्ट मारून टाका. ओके, इथं पेस्ट मारा. ओके, आता व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचा आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ पुढचा कुठला व्हिडिओ जास्तीत जास्त कमेंट करा. तोपर्यंत बाकी चॅनल बघत राहा आणि प्रो एडिटर बना. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.